कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सावंतवाडीतील साटेली तर्फ सातार्डा येथे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. इको सेन्सिटिव्ह भागात हे गाव असताना मायनिंगसाठी परवानगी मिळतेच कशी, प्रशासन ही परवानगी देतेच कशी, असा सवाल उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केला आहे. तसेच या ठिकाणी कायदा धाब्यावर बसवून मायनिंग होत असेल तर या अनधिकृत मायनिंगला माझा विरोध राहील, हे बंद न झाल्यास जन आंदोलन उभा करू असा इशारा देखील संदेश पालकर यांनी दिला आहे. तर स्थानिकांनी मायनिंगला विरोध केला असता सरपंचांसह लोकप्रतिनिधींना धमक्या दिल्या जात असून जिल्ह्यात वाल्मिक कराड तयार व्हायला नको असे मत व्यक्त केले आहे. आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते, पाहूयात.
अधिकृत मायनिंगला माझा विरोध नाही, सगळे नियम पाळावेत, अधिकृत मायनिंग करावं, कोणाला माझा त्याला विरोध नाही. पण इको सेन्सिटिव्ह झोन एका मायनिंगची परमिशन घ्यायची आणि दुसऱ्या लीज माइन लीज याच्यामध्ये उत्खनन करायचं हे चुकीचं आहे. मी मगाशी सांगितलं, गुगल मॅप जर सर सर सर्च केला तर तिथल्या खनिकर्म विभागाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना हे कळू शकतं, किंवा नागपूरला, गोव्याला किंवा कोल्हापूरला जे अधिकारी आहेत, नागपूरला कामते नावाचे अधिकारी आहेत, कोल्हापूरला कोरे नावाचे अधिकारी आहेत, हे जर अधिकारी खनिकर्म विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी सांभाळली तर याच्यावर ॲक्शन त्या ठिकाणी होऊ शकते. हे म्हणजे वाल्मिकी कराड या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ नये आणि एखाद्या म्हणजे लढणाऱ्या सरपंचाची हत्या होऊ नये, कोणतरी लढणारा जो न्याय मागतो असा जो कोण लोकप्रतिनिधी आहे, हक्क मागतोय आपले मायनिंगच्या विरोधामध्ये, अनधिकृत मायनिंगच्या विरोधामध्ये लढतोय, त्याची हत्या होऊ नये ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून हा जनतेचा जो आवाज आहे हा प्रशासनापर्यंत गेला पाहिजे. आज आपण बीड दुरुस्त करायला निघालेलो आहोत. घटना घडल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की माझ्या सिंधुदुर्गाचा बीड होऊ नये, सिंधुदुर्गामध्ये कोण वाल्मिकी कराड निर्माण होऊ नये आणि कुठल्या तरी लढणाऱ्या सरपंचाची किंवा कुठल्या तरी लोकप्रतिनिधीची हत्या होऊ नये, ही माझी या मागची तळमळ आहे.